नाही काय भाकरी.
हाय नमस्कार मित्रांनो, हे दादा इचलकरंजीत येतं, खास करून चटणीची भाकर, आपलं बाजरीची भाकर <laughs> आणि शेंगदाण्याची चटणी खाण्यासाठी इथं आलेत.
गॉगल ठेवलं त्यांनी. आला की
तर बघू आता त्यांची टेस्ट काय म्हणते तर ते. पण ह्याच्यामध्ये पाणी टाकून खातात बरं का.
गॉगल काढा की.
आमी पाणी टाकायचं का थोडं?
होय,
तुम्ही जसं देणार तसं खाणार मी.
बरं एक मिनिट हा.
बसा की खाली बसून बूट काढून घाला बसा.
तांब्या कुठे रे? अ, फेक बरं बाई इकडे तांब्या.
स्टॉप कर.
नाही, स्पीड करतो गॅस.
होय.
जमा होऊन इकडे
तुलो जरा माकडीच्या इकडं उन्हात नाही भारीला आली.
दिले आता
दमाने.
हे फाईव्ह स्टार हॉटेलपेक्षाही ताईनं आमच्या भाकरी केल्या ते एक नंबर आहे. परत कोण पण आला तर नक्की खायला या. फाईव्ह स्टार हॉटेल सुद्धा मध्ये मिळणार नाही असली भाकरी आहे.
आम्ही पण घेतले बघा भाकरी त्यांच्याकडनं मागून.
खायला या.
एक नंबर ताई,
भाकरी आम्ही पण त्यांच्याकडे मागून घेतलोय.
हे खरोखर छान झाले.
चव सांगा, चव कशी लागायली?
चव एक नंबर आहे.
एक नंबर.
एक म्हणजे एक नंबर.
त्या दादांचा डायलॉग नाही का, नात करते काय, जेवायला यावं लागतंय.
यायला लागतंय.
<laughs> हॉटेल तर नाही आपलं, गरीबाची भाकर चटणी आहे, या खायला.
मटन ते ना तुम्ही मटन ताटात येऊन खाता की नाही तेच खाली वाटतंय मग.
<laughs> या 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 नक्की या ताई.